जर गावात एस टी इथे इथं महामंडळ तिला फिरायला जी चौक आहे त्या चौकामध्ये पूर्ण वाहनाची गर्दी आहे. ती एस टी तुम्ही स्वतःहून चालू केलेली आहे. ते वाहनाचं काही नियोजन लागतंय का बघा, पंचायततर्फे काही लागतंय का बघा नियोजन. कारण का एस टी बंद होण्याच्या परिस्थिती आहे, कारण का त्याला वया वळायला कोणाच वाहनं काढत नाहीत, काहीच नाही.
हॅलो हा सर या की.
अं, माझा विचारलेला प्रश्न एकदम योग्य आहे, कारण का साईड पट्टी जी खणलेली आहे ती माझं एक म्हणणं आहे की साईडच्या जी नाली आहे का ती आपण बंदिस्त नाल्यामध्ये अं, ही करावं, बंदिस्त नाली घेऊन जेणेकरून वाहनाला त्या, कारण का वाहनं लावायच्या अगोदर व्यवस्था करावं लागेल.
ते साईड पट्टी खणलेली ती.
कारण का अवढवी कुणकडे जी वाहनं लावायची ना, एक पिवळा पट्टा मार्किंग करून ग्रामपंचायत ठोक भूमिका घेणं गरजेचं आहे. आणि जर पिवळ्या पट्टीच्या आतमध्ये जर गाडी लावली गेली तर आपण दंडात्मक कारवाई त्या गाडीवर घेणे आणि तिथून काहीतरी आपण हे करू.
आणि आता हे यांच्यामुळं बसचा विषय निघालेलाच आहे, तर मी माहितीसाठी सांगतो, बस जी आपल्या गावामध्ये येते म्हणजे चिकोर्ड्याच्या रस्त्यामुळे ते ब- रस्त्याच्या कामामुळे बंद होती ती एस टी मी वैयक्तिक माझ्या लेटर पॅडवर स्वतः जाऊन मी पत्र दिलं आणि ती बस जी आहे ती मी चालू केलेली आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि आणखीन हे मी आता असं नियोजन आहे पुढच्या काळामध्ये आपल्या जे गावातल्या लोकाला मुरुडला जायला वगैरे थोडं बेजारी होते, ज्यांच्याकडे गाडी नाही ही ती पुन्हा कळंबला जायला बेजारी होते, अंबाजोगाईला जायला बेजारी होते. तर कळंब रोडनं जी एस टी कळंबला जाते ती एस टी आपल्या आकरवाळे हे वसुंधरा आकरवाळे सामनगाव मांजरी, मांजरीतून येळी चौक, येळी चौकी चौकातून आपलं जवळच्या मार्गाने तसंच पुन्हा कळंब रोडला, आणि एक एस टी पुन्हा अशाच मार्गाने मांजरीतून जवळहून तांदूळ जाऊन अंबाजोगाईला, आणि पुन्हा एक गाडी आपल्या ह्याच्यातून लातूरहून साखरापाटीहून मांजरी, मांजरीहून पुन्हा चिंचोली बनाळा आणि शिराळा, शिराळ्याहून का काळ्याचं बोरगाव आणि तिथून मुरुडला. म्हणजे सकाळी एक एस टी जाईल आठ वाजता, एक नऊ वाजता आणि एक दहा वाजता, आणि पुन्हा तशाच एस टी पुन्हा एक पाच वाजता येईल, एक सहा वाजता येईल आणि एक सात वाजता. म्हणजे जे सकाळी माणसं गेलेत त्याची येण्याची बी सोय होईल, असं बी आपण येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. तर आता
आणि एक मिनिट गणेश, ह्या गोष्टीबद्दल गणेशनं जी पुढे सहकार्य होऊ लागले ते आपण अभिनंदन करावं लागेल, कारण का टाळ्यामधून स्वागत करू गणेशचं, कारण का प्रत्येकाचं योगदान गावाच्या विकासासाठी महत्वाचं आहे.
एस टी साठी प्रयत्न केल्याबद्दल सगळ्याचं अभिनंदन. टाळ्या टाळ्या वाजवून सगळ्याचं.
मी पहिल्यांदा म्हणतोय की प्रत्येकानं प्रत्येकाचं गाव आहे, गाव ही प्रत्येकाचं आहे गणेश. तुमच्या प्रमाणात प्रत्येकानं जर गावासाठी विकास झाला तर
गाव प्रत्येकाचा आहे, गावातले नागरिक काम करण्यासाठी इच्छुक आहेत, कामामध्ये योजना आणण्यासाठी इच्छुक आहेत. आज आमच्या पक्षाकडं कोटीनं पैसा इथं जिल्हा कार्यालयाला पडून आहे. जर ते पक्षाचा पैसा आता बसून राहण्यापेक्षा गावामध्ये खर्च करायचा म्हणलं तर ग्रामपंचायतची सही आणि शिका लागतंय, ठराव लागतंय. तर हे ठराव मागितल्यावर ठराव देत नाहीत आणि असं बोलायचं म्हणलं तर असं इकडे बोलतेत की आपण यांच्या टाळ्या वाजून स्वागत करू, हे करू, ते करू.
नाही नाही एक मिनिट, तुम्ही नाही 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 विषय ती बोलायचं नाही.
मला जिमच्या वेळेस तुम्ही सहकार्य केलं.